फायनली आपला गांडूळ खत झालेलं आहे. <clears throat> हे बघा, हे गांडूळ खत आम्ही चालून घेतलेलं आहे, अगदी छान झालेलं आहे. आणि हा शेणापासून नसून तर आपला लेंडी खताचा गांडूळ खत आहे. आणि काही लोक बोलतात की लेंडी खताचं गांडूळ खत करताना प्रॉब्लेम येतो, काही म्हणजे त्रास वगैरे होतो, पण तसं काही नाही आहे. जर आपण गांडूळ खत म्हणजे मनात असलं व्यवस्थित करायचं तर होऊ शकतो. आता असा बेड जर आपण लावायचा असला तर मात्र काही त्रास वगैरे येत नाही. तर आपण लेंडी वगैरे टाकलेलं त्याच्यात की पंधरा दिवस कंटिन्यू त्याला भिजवत राहायचं, ज्याने ती लेंडी नरम होणार. आणि म्हणजे ह्या असा डबा असतो जो आपण पाणी येतं त्यातनं, वर्मी वॉश येतो, तिथनं पाणी येतं. आपण पंधरा दिवस जेव्हा भिजवतो त्यातनं पाणी येत असतं आणि तोच पाणी पुन्हा रिटर्न करायचा. असा एक एक बकेट पूर्ण असं ओतत राहायचं, ज्याला ओलं ओलं असं राहिलं पाहिजे, ज्याने ती नरम होते. आणि पंधरा दिवसाच्या नंतर ती लेंडी नरम झाली की नंतर मग तुम्ही गांडूळ टाकलात ना तर अगदी चांगल्या प्रकारे गांडूळ खत होतो. कारण की ती गांडलं जगतात सुद्धा आणि मरत सुद्धा नाहीत, कारण की त्यातली जी गरमी असते, लेंडी पण नरम होते आणि त्याच्यातली जी गरमी असते ती निघून जाते, कारण की आपण त्याला पंधरा दिवस कंटिन्यू भिजवत असतो, त्यामुळे त्याची गरमी पण निघून जाते. आणि आपण जेव्हा गांडूळ टाकतो त्यावेळेला गांडलांना गांडूळ खत करताना अगदी सॉफ्ट अशी लेंडी भेटते, ज्याने ती त्यांचं काम करत राहतात आणि त्यांनाही गांडलांना काही त्रास होत नाही, गांडूळ मरत नाहीत, त्यांना गरमी होत नाही, कारण की आपण त्याची तशी पहिली काळजी घेतलेली असते. लेंडीला आपण भिजवलेला असतो आणि पंधरा दिवस कंटिन्यू भिजवायचा असतो. ही काळजी मात्र घेणं गरजेचं आहे. आता हे जे गांडूळ खत वगैरे आम्ही बनवलेलं आहे ह्याचं क्रेडिट जर कोणाला द्यायचं असेल तर ना महाराष्ट्र फाउंडेशनतर्फे आमच्याकडे एक प्रकल्प राबवण्यात आला. अवॉर्ड संस्था आहे ती, आणि त्या अवॉर्ड संस्थेने हा प्रकल्प राबवलेला आहे. आणि कसं आहे ना, त्या अवॉर्ड संस्थेचे आम्ही खूप आभार मानते. आणि अवॉर्ड संस्थेमध्ये एक कर्मचारी म्हणून शरद कोळी साहेब आहेत. त्या कोळी साहेबांनी त्या शरद कोळी साहेबांनी आम्हाला हे सर्व गांडूळ खताचं नियोजन वगैरे सांगितलं, बेड वगैरे कसा लावायचा, गांडूळ कुठून आणायचे, कुठले गांडूळ आणायचे. आणि खरं तर हे आम्हाला काय आयडिया वगैरे नव्हती, पण ते शरद कोळी साहेब आहेत ते जेव्हा आमच्याकडे आले आणि त्यांनी सर्व हे आम्हाला सांगितलं, त्याच्यावर म्हणजे त्यांचं आम्ही ऐकत गेलेलं आणि तसं तसं आम्हाला त्यांनी मार्गदर्शन जसं केलं मार्गदर्शन तसं आम्ही हे करत गेलेलं आहे. आणि त्यांचे मी खरंच आभारी आहे की त्यांनी मला हे गांडूळ खताचं वगैरे सांगितलं. आणि म्हणजे जी आपल्याला गरज वगैरे लागेल, जे काही नियोजन वगैरे त्यांनी करायचे ते आम्ही ऐकायचो आणि तसंच करायचं. आणि प्रत्येक वेळेला ते शरद कोळी साहेब आहेत ते आम्हाला ह्याच्यातले जी शेतीविषयी सर्व माहिती वगैरे सांगायचे. आम्ही कुठलाच म्हणजे असा हे नाही केलेलं आहे की हे गांडूळ खताचा प्रोजेक्ट वगैरे आहे. आम्ही जे काही केलेलं आहे ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. आणि आमच्या त्या आवड संस्थेमध्ये सदस्य म्हणून आहेत संगीता वेंदे, त्या सदस्य म्हणून आहेत, त्याही ताईंचं मी आभार मानते, कारण की त्याही ताईने आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यांनी पण आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे, म्हणून आम्ही त्या आता इथपर्यंत आहोत. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे तसं आम्ही त्यांचं ऐकत पण गेलेलं आहे. आणि चोवीस तास जेव्हा पण तुम्ही तुम्हाला काही गरज असेल तेव्हा त्यांना फोन करून तुम्ही विचारलं की ते प्रत्येक वेळेला आम्हाला चांगलं मार्गदर्शन करत आलेले आहेत. आणि काय आहे ना की अमेरिकेतून हे जे अवॉर्ड संस्था आहे त्यांचे अध्यक्ष आमच्या इथं बघायला आलेले होते, त्यांचे सदस्य पण येऊन गेलेत, बघून गेलेले आहेत अवॉर्ड संस्थेचे. ते म्हणजे आमचा हा एक बेड लागलेला होता तेव्हा ते आलेले होते आणि तेव्हा हा रेडी नव्हता गांडूळ खत, आणि त्यांनी पण बघितले कसं लावलेलं आहे कसं नाही. आणि हे सर्व आम्ही शरद कोळी साहेबांमुळेच करू शकलो. संगीता वेंदे आहेत त्या ताईं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व केलं आहे, हे त्यांनाही माहीत पडलेलं आहे. त्यामुळे एक आहे की आमचा आता बेड एक आहे, आता दोन वाढलेले आहेत आणि ह्याच्या पुढे भविष्यात आम्ही अनेक वाढवणार सुद्धा आहोत. आणि तेव्हा आवड संस्थेला जेव्हा कुठेही प्रकल्प म्हणजे पुढे काही करायचा असेल तेव्हा जर गांडूळ खताची गरज पडली तर आम्ही आमच्याकडनं गांडूळ खत मात्र आवड संस्थेला जरूर देणार आहे. आणि एक आहे की असा जो आम्हाला मार्गदर्शन केलेला आहे, एक रुपयासुद्धा घेतला नाही की तुम्ही आम्हाला पैसे द्या म्हणजे आम्ही मार्गदर्शन करतो, असं काहीच नाही आहे. तर आम्हाला जेव्हा पण जे जे अवघड वाटलं, जे जे काही आम्हाला म्हणजे असं वाटलं की हे आम्ही तुम्हाला सांगा की आपण एखादी माहिती मागतो त्यावेळेला त्यांनी ती जी जी माहिती आम्हाला सांगितली ती खरी होती आणि ती आमच्या गरजेची होती. म्हणून मी ना आणि एकदा शरद कोहली साहेबांचे धन्यवाद मानते आणि संगीता वेंदे ताईंची पण आभारी आहे की तुम्ही मला आम्हाला पुढेही असं मार्गदर्शन करत राहा आणि आम्ही तुमचं म्हणजे शब्द जे आहेत ते कधी टाळाटाळ करत नाही, तर आम्ही पाळतो, तुमचं ऐकतो. आणि काही तुम्हाला माहिती असेल त्यातनं आम्हाला सांगा आणि तुमचं आम्ही खूपच आभारी आहोत, आम्हाला अशी माहिती अनेक देत जा. आणि हे अवॉर्ड संस्थेमध्ये आणि एक आहेत मेंबर, ते म्हणजे खूपच आमचे म्हणजे त्यांनी आम्हाला गांडूळ खताला जो आम्ही गवत लावलेला आहे त्या गवताला गांडूळ खत वगैरे टाकायचं, कसं टाकायचं वगैरे हे सर्व माहिती देत आलेले. आणि प्रत्येक वेळेला जसे शरद कोळी साहेब आहेत तसंच ते पण किरण साहेब आहेत आणि त्या किरण साहेबांनी आम्हाला खूप त्यांनी पण हे बेड बघून गेलेले आहेत, त्यांना पण खूप आवडलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अजून पण मार्गदर्शन करत आहेत आणि प्रत्येक वेळेला त्यांचाही आम्हाला मार्गदर्शन असतो. म्हणून त्यांच्या किरण साहेबांचे पण मी आभार मानते की आम्हाला अनेक अशी काहीतरी माहिती देत जा, आम्हाला असंच लाख मोलाचा तुमचा साथ जो आहे, लाख मोलाची आमची मदत करताय तेही खूप म्हणजे गरजेचं आहे. आणि ही लाख मोलाची मदत तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेला करत जा. आमच्याकडून आमच्या युनिटमधनं जर समजा आता आम्ही बोलतोय की तुम्हाला आवड संस्थेला जेव्हा पण गांडूळ खताची गरज लागेल तेव्हा आम्ही देऊ शकतो, पण त्याच्यासोबत आमच्याकडनं जे गांडूळ आहेत तेही जेव्हा तुम्हाला आवड संस्थेला लागतील त्यावेळेला आम्ही आमच्याकडचे गांडूळसुद्धा तुम्हाला आवड संस्थेला देणार देणार हे शंभर टक्के आहे. आणि अशी लाख मोलाची मदत आम्हाला प्रत्येक वेळेला करत जा, तसंच आम्हीही तुम्हाला आमच्याकडून जेवढी लाख मोलाची मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला करूया.
आणि हा जो आम्ही गांडूळ खत चाललेला आहे तो म्हणजे पूर्ण चाललेला नाही आहे, पूर्ण चालणं पूर्ण चालायचा पण नसतो, कारण की आता हा जो बेड आहे त्याचा फक्त आम्ही एकच कोपरा म्हणजे साईडचा असा वरचा एकच थर, ती पण एकच साईड अशी चाललेली आहे. पंचवीस ते तीस किलो आम्ही चाललेलं आहे. बघा ह्या पिशवीत पण आहे हे चाललेलं, आता लेट पण झालेलं आहे म्हणून सर्व चाललेला नाहीये. आणि हा एवढा आहे, असा पंचवीस ते तीस किलो आहे पूर्ण असा, फक्त एक थर असा एक दिवसाला एक थर असं चालत जायचं, पूर्ण एकदाच पूर्ण अख्खा बेड चालायचा नाहीये. कारण की कसं आहे ना की आता आम्ही पण बघा हा एक साईडच चाललेला आहे, ज्याने ती गांडलं खाली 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 जात जात आहे आणि त्यांचा जो काम आहे तो व्यवस्थितपणे करतायत नाही. हे बघा एकदम म्हणजे ना असं चहा पावडर सारखं आहे. आणि हा स्वतःचा म्हणजे आम्ही स्वतः बनवलेला, स्वतः बेड लावलेला आहे, त्याचा गांडूळ खत आहे आणि तो पण लेंडीचा गांडूळ खत आहे. आणि ह्याचा रिझल्ट खूपच चांगला येणार आहे. आपण आपल्या गवताला टाकला तर खूपच चांगला रिझल्ट येणार आहे ह्याचा. आणि आपण आता हा गांडूळ खत चाललेला आहे तर ह्यातनं म्हणजे आपण चाललेले गांडूळ असतात ना ते मोठे मोठे असतात, ह्याच्यात बारीक वगैरे म्हणजे एवढे एवढे असतील ना ते गांडूळ आपण त्याच्यातनं, हा बघा हा दुसरा बेड लावलेला आहे, त्या बेडमध्ये आम्ही टाकलेला आहे. इकडचे जे गांडूळ निघतात ते, पण हे सर्वच गांडूळ ह्यातनं निघतात असं नाहीये, तर ह्याच्यात खूप बारीक बारीक पिल्लं, त्याच्यात गांडलांची अंडी वगैरे असे पूर्ण आहेत. आणि ना मी तरी पण एक काय आहे म्हणून हे ट्रायलसाठी मी ते एक अंड फोडलं, त्यातनं ना पूर्ण अशी गांडलाची पिल्लं निघालेली. त्याने मला असं माहीत पडलं की गांडलांची अंडी आहे ती. आणि ही गांडलांचीच अंडी आहे, त्याच्यात बारीक बारीक गांडूळ आहे. जे आता आपण हा खत गवताला टाकणार आहोत, त्या गवताला तिथं जी मातीत काम करणारी आहे ती ही जी बारकी गांडलं आहे ती तिथं काम करणार, म्हणजे प्रत्येकाचं काम प्रत्येकाला आहे. आता ह्यातनं सर्वच गांडलं निघालेली आहेत असं नाहीये की चाललंय म्हणजे सर्व आपली गांडलं तर नाही, जी मोठी मोठी गांडूळ आहेत ती आपल्या हे बेडमध्ये गेलेले आहेत आणि जी बारकी बारकी गांडलं आहेत ती आता आपण जी शेतात हा जो लेंडी खताचा केलेला आपण गांडूळ खत केलेला आहे तो आपण आता आपल्या पिकाला टाकणार आहोत. आणि तिथं जे गवताला टाकणार त्यातली जे बारीक गांडूळ आहेत ते त्याच्या जमिनीत जाऊन ती त्यांचं काम करणार आहेत. म्हणजे असं आहे की तिथं पण ती आता चांगलं खत अनेक तयार करणार, म्हणजे गांडलं ही मरत नाही, तर ह्यांची पिल्लं पिल्लं होत जात आहेत. आणि आम्ही पण थोडासाच आणलेलं होतं, पण आता त्याची पिल्लं वाढलेली आहेत, त्यामुळे आम्हाला पण असं बघायला वगैरे फर्स्ट टाइम सर्व भेटलेलं आहे. आणि हे सांगते ते पण एक अनुभवातनं की ह्याच्यात ना अजून बारकी गांडलं आहेत, खूप बारकी आहे जी चालणीतनं सुद्धा खाली पडलेली आहेत आणि त्यांची अंडी सुद्धा ह्याच्यात पडलेली आहेत. आता हे आम्ही आमच्या गवताला टाकलं की तिथंही गांडूळ जिथं टाकणार तिथं गांडूळ असणारच आहे. आता आमच्या जमिनीला पण गांडूळ असणार आहेत आता.